श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव मनमाड रोड चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळ येथील श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल या ठिकाणी आझाद हिंद फेस्टिवल अंतर्गत वार्षिक स्नेहसंमेलन तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या प्रसंगी माजी सभापती चांदवड अनिल काळे, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड सभापती संजय जाधव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तर कुमारी सई मोराणकर यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव संस्थापक डॉक्टर प्रताप पवार तसेच डॉक्टर वैशाली पवार यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत केलंय. यावेळी डॉक्टर प्रताप पवार यांचा सत्कार मराठा पगडी देऊन करण्यात आला. नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असलेल्या डॉक्टर प्रताप पवार आणि डॉक्टर वैशाली पवार हे विद्यार्थ्यांसाठी नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून प्रोत्साहन देत असतात. यामुळेच हे विद्यार्थी केवळ अभ्यासातच नव्हे तर इतर उपक्रमांमध्ये देखील प्रगतीपथावर असल्याचं नेहमीच दिसून येते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलंय. तसेच यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम राम, जय हिंद. मी डॉक्टर प्रताप बाबूराव पवार, चेअरमन, श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल, वाहेगाव साळ, तालुका चांदवड. आज येथे स्नेहसंमेलन, वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. यासाठी झीच्या होतकरू हिरोईन सई मोराणकर आल्या होत्या. त्यांनी मुलांना खूप छान मार्गदर्शन केलं आणि पालकांच्या आणि गावातल्या आजूबाजूच्या लोकांच्या उपस्थितीमध्ये मुलांनी खूप सुंदर नाट्य व डान्स तिथे दाखवला आणि आपल्या देशाची संस्कृती, देशप्रेम आणि धर्म हा यातून त्यांनी लोकांपर्यंत मेसेज दिला. Thank you.
नमस्कार, मी सई आदिती तुषार. आज मी आले आहे आझाद हिंद फेस्टिवल, वाहेगाव साळ येथे, श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल इथे. इथे वार्षिक संमेलन आणि गुणगौरव पुरस्कार होणार आहे.
आज आझाद हिंद फेस्टिवलच्या निमित्ताने वाहेगाव साळे येथे सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होत आहे. या सोहळ्यासाठी डॉक्टर प्रतापराव बाबूराव पवार यांनी या ग्रामीण भागामध्ये अतिशय शिक्षणाची चांगली अशी मुहूर्तमेढ रोवली आहे. त्यांच्या माध्यमातून CBSE pattern हा या ग्रामीण भागामध्ये सुरुवातीलाच आणि प्रथमतःच होत आहे. त्यामुळे या CBSE पॅटर्नच्या माध्यमातून त्यांनी अनेक विद्यार्थी इंग्लिश स्पीकिंग आणि त्या विषयाचं ज्ञान हे ते देत आहेत. त्यामुळे त्यांचं विशेषतः या विभागामध्ये कौतुक होत आहे.
आज या ठिकाणी श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल हायस्कूलच्या वतीने जो प्रोग्राम सुरू केला, तर अगदी अल्पावधीमध्ये ह्या संस्थेने, ह्या शाळेने जी प्रगती केली ती अगदी वाखाणण्याजोगी आहे. आणि याच्यामध्ये अगदी सर्वस्व झोकून डॉक्टर प्रतापराव पवार आणि त्यांच्या सुबुद्ध पत्नी डॉक्टर वैशालीताई पवार यांनी जे आपलं जीव ओतून काम केलं आणि ही संस्था उभी केली आणि त्याचंच हे प्रतीक आहे. अगदी अल्पावधीमध्ये ग्रामीण भागामध्ये अल्प दरामध्ये एवढं चांगलं शिक्षण त्यांनी उपलब्ध करून दिलं. त्यामुळे हा आजचा उत्सव हा अगदी चांगल्या प्रकारे झाला आहे. ह्या आजच्या उत्सवाचं वैशिष्ट्य असे आहे की ह्या मुलांनी आणि शिक्षकांनी अतिशय मेहनत घेऊन हे सगळं केलेलं आहे. आणि पालकांचा जो प्रतिसाद बघितला तर निश्चितच भविष्यामध्ये ह्या संस्थेची, ह्या शाळेची उंची वाढेल आणि ह्या परिसरातील पालक आणि शिक्षक हे सगळे मिळून हे उंच स्तरावर नेऊन ठेवतील, यामध्ये मला कुठली शंका नाही. या निमित्ताने मी एकच आवाहन करतो की या संस्थेची अल्पावधीत झालेली प्रगती लक्षात घेता आपल्या या परिसरातील पालकांनी या संधीचा उपयोग करून आणि आपल्या मुलांना, आपल्या मुलींना या संस्थेमध्ये प्रवेश घेऊन आणि आपल्या मुलांची प्रगती साधावी असं मी या निमित्ताने आवाहन करतो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.